मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. पादुका दर्शन सोहळा आणि आपण बघतोय की कशा पद्धतीने अनेक भाविक येत आहेत, दर्शन घेत आहेत. तब्बल अठरा संत महंतांच्या पादुकांचं दर्शन इथे होत आहे आणि कालपासून जी आहे ती भाविकांची गर्दी बघायला मिळते. कालपासून अनेक मान्यवर मंडळी येत आहेत, कलाकार मंडळी येत आहेत आणि आजही अ, कलाकार मंडळींची हजेरी बघायला मिळते आणि ते त्यांचे अनुभव माझ्यासोबत शेअर करतायत इथे. आणि आता आपल्यासोबत अर्चनाताई आहेत, archana nevrekar, आणि त्या देखील अनेक कार्यक्रमांच्या माध्यमातून विविध उपक्रम जे आहेत ते आ- स्वतः राबवत असतात. खूप खूप स्वागत आहे आणि मला वाटतं खरंच खूप एक वेगळं आध्यात्मिक वातावरण आहे इकडे आणि आपण बऱ्याचदा विविध इव्हेंटच्या निमित्तानं भेटतो, बोलतो, पण असा एक माहोल आपण पहिल्यांदा शेअर करतोय.
पहिले तर सकाळ माध्यमाचे खूप खूप आभार की त्यांनी ही संधी आम्हाला दिली. साक्षात महाराष्ट्राचे संत, त्यांच्या पादुका त्यांनी आम्हाला दर्शनाला इथे आणल्या, म्हणजे त्यांच्या दरबारी आज आम्ही आलोय असं आपण म्हणू. कारण अठरा पादुकांचे दर्शन प्रत्यक्ष जाऊन घेणं हे खूप कठीण आहे आणि त्या इतकं शिस्तीत म्हणजे संतांचे संस्कार काय असतात हे आज मी अनुभवले इथे. म्हणजे वातावरण आणि ती भक्ती. मी स्वतः साई भक्त आहे, स्वामी भक्त आहे आणि मला सांगते प्रेरणा तुला, गेले दोन महिन्यात मला जाता येत नव्हतं शिर्डी आणि अक्कलकोट, आणि मी आज अक्षरशः आता पण माझे डोळे पाणावलेत की मी ना ते बघून आहे ना मला इतकं रडू आलं ना एकदम की मी बाबांना असं म्हटलं तर मला येता येत नाहीये, पण आज मला असं वाटलं ते ऐकून इथे आले, त्यामुळे मी म्हटलं आज काही नाही, आज पहिलं जाऊन इथे दर्शन घ्यायचं, कारण इतके सगळे प्रवास आपण अठरा ठिकाणी जाऊन करणं हे डिफिकल्ट आहे. आणि आज इथे प्रत्यक्षात ते सगळं अनुभवताना म्हणजे खूप वेगळंच वाटतंय आणि इतकं शिस्तप्रिय, इतकं नियोजनबद्ध, म्हणजे खूप कौतुक आहे या सगळ्या गोष्टीचं आणि हे कठीण आहे, म्हणजे असं सोपं नाही आहे. आणि मी स्वतः संत कुलीन कुळातली आहे, म्हणजे संत गोरोबा कुंभार हे आमचे वंशज आहेत, त्यांच्या वंशातली मी आहे, त्यामुळे मला त्याचा खूप म्हणजे काय म्हणता येणार, मला खूप आस्था आहे. आणि महाराष्ट्राला इतके संत आपल्याला लाभलेले आहेत, ते आपलं भाग्य, आज ते संस्कार आपल्या प्रत्येकामध्ये आहेत. तर खूप खूप मला आज भरून आलंय आणि असं वाटतं की फक्त शांत बसावं, काही बोलू नये.
पण त्यानिमित्तानं तुम्ही या भावना माझ्यासोबत शेअर केल्या आणि अनेक जण सांगतायत की अनेकदा असं होतं की आपल्याला जायचं असतं, इच्छा असते, पण तो वेळ आणि योग जुळून येत नाही आणि या निमित्तानं योग जुळून आलाय, पण जुळून आला तो असा की आपल्याला अठरा संत महंतांच्या पादुकांचं दर्शन घेता येत आहे खरंच. पण एक कलाकार म्हणून तुम्ही विविध, जसं मी सुरुवातीला म्हटलं, अ, कार्यक्रम आणि उपक्रम करत असता, पण या सगळ्यामध्ये अ, आता सांगितल्याप्रमाणे तुम्ही आध्यात्मिक आणि भक्तिभाव आहे, पण त्या सगळ्याचा तुमच्या कामामध्ये कशा पद्धतीने परिणाम होत असतो किंवा तो प्रभाव असतो, तर त्याबद्दल जर सांगितलं.
खरं तर कलाकार हा नेहमी भावनिक दृष्ट्या खूप असा म्हणजे भावनिक असतो आपण म्हणू, त्यामुळे त्यांच्या आयुष्यातले चढ उतार हे नेहमी सांगू शकत नाही. कधी ते टॉपला असतात तर कधी डाऊन असतो, तर कधी खूप महिने काम असतं तर कधी कामच नसतं. तर अशा ह्या ह्याच्यामध्ये आणि आता जर तू बघितलं असेल तर आपल्या इंडस्ट्रीमध्ये पण आत्महत्या किंवा डिप्रेशन या सगळ्या गोष्टी पण चालल्या आहेत, नैराश्य खूप चाललंय. तर त्याच्यासाठी हा अध्यात्म आणि ह्या गोष्टींचं निदान वाचन की प्रत्येक संत आपल्याला काही ना काहीतरी शिकवून जातो आणि मला वाटतं आपल्या फील्डमध्ये हे खूप गरजेचं आहे. आता तूच बघ ना, सकाळपासून तू इथे असशील, मुलाखत घेणं, ते प्रश्न विचारणं आणि हे पण खूप स्ट्रेसचं काम आहे आणि त्याच्या पलीकडे तू रात्री किती वाजता घरी जाशील. पण ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आज तू इथून घरी गेल्यानंतर पण शांत झोपलेली असशील बघ इतर दिवसांपेक्षा पण,
हो, म्हणजे तो ताणतणाव आणि तो स्ट्रेस जाणवत नाही, कारण हे वातावरण.
तो जाणवत नाही हे वातावरण. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या आता आज आपले वाशीमध्ये हा एक्झिबिशन आहे आणि अठरा पादुका संतांच्या आपल्याकडे आल्यात. प्रत्येकाने उठा आणि इथे या पहिलं ते दर्शन घ्यायला, कारण आज मला वाटतं शेवटचा दिवस आहे आणि तुझी न्यूज आता कधी जाते मला माहित नाही, पण मला वाटतं प्रत्येक भाविकाने हा अनुभव घेणं खूप गरजेचं आहे. कारण शेवटी आपणच महाराष्ट्रातले लोकांनी जर आपण आपल्या संतांच्या भावना आणि त्यांचं कार्य पुढे नाही नेलं तर कोण नेणार? आणि आता ही पिढी मला वाटतं पुढची पुढचं जनरेशन हे त्याच्यापासून जरा विभक्त होत आहे किंवा त्याचा फॉलो किती घेतात मला माहित नाही, पण आज हा उपक्रम अप्रतिम, खूप खूप शुभेच्छा.
दुरावा.
आणि मी म्हणते की वर्षानुवर्ष दरवर्षी तुम्ही हा उपक्रम करा की निदान कुठेतरी जागृती होईल या सगळ्या गोष्टींची.
तुम्ही तरुणांचा उल्लेख केला तर कालपासून बघते मी तरुणांचीही मोठ्या संख्येने हजेरी आहे. ते देखील उपस्थित राहत आहेत आणि त्यांचे अनुभव आणि इथे येण्याचा सगळा सगळ्या गोष्टी शेअर करतायत. तर मला वाटतं ही खूप चांगली गोष्ट आहे या.
आज मेडिटेशन ना खरं तर घराघरात पोचलंय आणि आज सोशल मीडिया आणि इतकं स्ट्रॉंग आहे की ना तुम्ही कुठलेही रील्स बघत असताना किंवा कुठलेही एक बघत असताना तुम्हाला एक चांगला थॉट येतोच. आणि जनरेशन आजचं यंग जनरेशन हे खूप सिन्सिअर आहे, खूप मुफट आहे. त्यांना जे वाटतं ते बोलतात, रिॲक्ट करतात आणि त्यांना जे वाटतात ते अनुभव ते घेतात. आणि तो आज मी इथे पण बघितला, कारण खूप लहान मुलं पण आली आहेत, यंग आहेत, म्हातारे आहेत, प्रत्येकाच्या डोळ्यात एक वेगळे भाव आहे, प्रत्येक जण त्या पादुकांशी संवाद साधतायत, बोलतायत आपल्या मनातल्या इच्छा, म्हणजे माझं पण तेच होत होतं. तर हे सगळं खूप भावनेशीच कनेक्टेड आहे असं म्हणून.
खूप धन्यवाद तुम्ही बोललात आणि तुमचा हा सगळा अनुभव शेअर केला त्यासाठी. Thank you so much ताई.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.